जय भीम, नमो बुद्धाय. मी भीमराव लोणारे, IBMTV9 news आणि WH न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी वाडी परिसरामध्ये आहे आणि वाडी परिसरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. आपण बघू शकता, आमदार जे आहेत हिंगण्याचे ते सुद्धा इथे आलेले आहेत. त्यांचं या जयंती संदर्भात काय मत आहे, महाबोधी महाविहारा संदर्भात काय मत आहे ते जाणून घेऊ. आज अभिवादन करायला तुम्ही आले महामानवाला.
नाही, भारताचे संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती असल्यामुळे आज पूर्ण भारतात जल्लोषाचा एक वातावरण आहे आणि या वातावरणात आपणही कुठेतरी सामील झालो पाहिजे. बाबासाहेबांनी जे आपल्यावर एवढं मोठं काम त्यांच्या आशीर्वादांमुळे झालं आहे, त्या जल्लोषामध्ये आपण सामील झालं पाहिजे म्हणून आज इथे सगळ्याकडे मी फिरतोय.
सर, आज 134वी महामानवाची जयंती साजरी केली जात आहे आणि देशातच नव्हे तर संपूर्ण विश्वामध्ये ही जयंती साजरी होत आहे, डॉक्टर आंबेडकर जयंती. एक मागणी होत आहे महाबोधी महाविहाराची, काय सांगाल, तुमचं काय मत आहे यावर?
नाही, निश्चितच अशी कुठली मागणी आली तर मी शासनाकडे तो प्रस्ताव पाठवतो.
नाही, एक आमदार म्हणून तुम्हाला विचारत आहे मी, महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात व्हायलाच हवं. मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा हे त्या त्या धर्मांच्या जे लोक असतात त्यांच्या हवाले असते, परंतु महाबोधी महाविहार जे आहे ते बौद्धांच्या ताब्यात नाही आणि आंदोलन सुरू आहे शांतीपूर्ण. तुमचं काय वैयक्तिक मत आहे की हे जे महाबोधी महाविहार आहे हे बौद्धांच्या ताब्यात असायला हवं की नाही?
नाही, बघा, लोकांच्या ज्या भावना आहेत ते समजून घेतले पाहिजे आणि निश्चितच याच्यात चांगला एक योग्य मार्ग आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब असो, अमित शहाजी असो आणि आपल्या हे सगळे लोक एक चांगल्या भावनांनी विचार करतात आणि लोकांची श्रद्धा असेल तर निश्चितच त्या श्रद्धेचं पालन होईल.
काय वाटतंय तुम्हाला की महाबोधी महाविहार खरंच बौद्धांच्या ताब्यात होणार?
मी परत सांगतो, लोकांच्या तशा भावना असतील तर निश्चितच त्याचा चांगला निर्णय आदरणीय मोदीजी घेतील, याच्यात काही दुमत नाही.
तुमच्यातर्फे काय प्रयत्न होणार, कारण तुम्ही सुद्धा या हिंगणा परिसराच्या आमदार आहात आणि इथे सर्वाधिक बौद्ध समाज सर्वाधिक आहे.
नाही, निश्चितच आपण इथं मोठ्या समाजात आमचे मोठ्या संख्येने इथं आमचे बंधू भगिनी असतात आणि निश्चितच त्यांची जी काही मागणी माझ्यापर्यंत अजून आलेली नाही, पण आली तर निश्चितच देवेंद्रजी असो की जिथं कुठं जायचं आहे त्या तिथं तो प्रश्न मांडून आपण एक चांगला निर्णय घेण्याचा प्रयत्न करू.
महाविहारा संदर्भामध्ये जे आहे ते समीर मेघे साहेबांनी सांगितलं की आपण सकारात्मक एक भूमिका घेऊ आणि ते ते मागणी प्रधानमंत्र्यांपर्यंत पोहोचवू.
आमची आता मागे जिल्हा कमिटीमध्ये एक जिल्हा अध्यक्ष सुधाकरजी कोरडे यांच्यासोबत एक बैठक झाली. तर समोरच्या 2-3 दिवसामध्ये आम्ही जिल्ह्यातर्फे, भाजप जिल्ह्यातर्फे आम्ही एक निवेदन देणार आहे कलेक्टर साहेबांना आणि तो कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन बिहारचे जे मुख्यमंत्री आहे आणि बिहारचे जे राज्यपाल आहेत त्यांना ते देणार आहेत.
बिहारचे मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्री यांना महाबोधी महाविहारासंदर्भात निवेदन देणार अशी आता वाडी परिसरातूनही एक मागणी होत आहे की महाबोधी महाविहार हे जे आहे बौद्धांच्या ताब्यात गेलं पाहिजे.
निश्चितच ही बाब सगळ्यांसाठी आनंदाची आहे आणि हा निर्णय आपले जे पंतप्रधान मोदीजी आहेत ते घेणार आहेत. त्यांच्या निर्णयाला आम्ही पाठिंबा देतो आणि वाडीतर्फे सुद्धा आम्ही या आंदोलनात भाग घेतो.
तुम्हाला वाटतंय का की महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात व्हायला हवं? कारण ज्या धर्माचे धर्मगुरू आहेत त्यांच्या ताब्यामध्ये, त्या समाजाच्या ताब्यामध्ये त्यांच्या आस्थास्थान असतो. मग हे महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात का नाही देत?
निश्चितच याचा विचार केला जाईल आणि हा प्रश्न जो आहे हा देश लेवलचा प्रश्न असल्यावर मी वाडी लेवलवर
नाही, वाडी लेवल नाही, एक तुम्ही एक तुमच्या भावना काय आहेत, एक देशातील तुम्ही नागरिक आहात, तुम्ही काय विचार करता या संदर्भात?
निश्चितच याचा विचार व्हायला पाहिजे आणि ज्या भावना आहेत त्या भावनाचा आदर करायला पाहिजे.
त्या भावनाचा आदर करायला हवा आणि महाबोधी महाविहार जे आहे ते बौद्धांच्या ताब्यात असायलाच हवं असं वाडी परिसरातूनही ही मागणी होत आहे. ते कुठल्याही समाजाचे नेते असोत, आमदार असोत, परंतु त्यांची सुद्धा एकच मागणी आहे, महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात दिलंच पाहिजे. काय मत आहे तुमचं?
आजच्या दिवसाला बोलू की याच्याबद्दल बोलू?
नाही, महाबोधी महाविहाराबद्दल.
महाबोधी विहार हे आपल्या बौद्धाच्या ताब्यात मिळालंच पाहिजे, कारण हे लहानशीच गोष्ट आहे, काही मोठी गोष्ट नाही. परंतु त्याच्यावर हजारो वर्षापासून ब्राह्मण लोकांचा कब्जा आहे आणि तो जो ॲक्ट लावलेला आहे 1949चा, हा कायदा त्या सरकारने रद्द करावा आणि तो जो बौद्ध विहार आहे हा बौद्धांच्या ताब्यात द्यावा, ही आमची आस्थेचा सवाल आहे. ज्या प्रकारे राम मंदिर आस्थेच्या विचारावर झाला त्याच प्रकारे आमचा बौद्ध विहार बी आमच्या आस्थेच्याच परिणाम व्हावा अशी आमची इच्छा आहे.
तुमचं काय मत आहे महाबोधी
महाबोधी महावीर हे बौद्धाच्या ताब्यात मिळालेलं पाहिजे, कारण हे अगोदरपासून या लढा चालू आहे. 1984 पासून सुरेश ससाई यांचा लढा लढत आहे की महाबोधी महाविहार हा बौद्धांच्या ताब्यात मिळालाच पाहिजे. आणि जो ॲक्ट आहे हे नेहरूच्या काळामधून आणि तो पंडित जवाहरलाल नेहरू या काळापासून हा ॲक्ट आहे, 1949चा ॲक्ट हा रद्द झाला पाहिजे आणि हा बौद्धाच्या हातात मिळाला पाहिजे.
1949. निश्चितच महाबोधी महाविहारासंदर्भात आता संपूर्ण देशात आंदोलन सुरू आहे. महाबोधी महाविहार मुक्त व्हावं, बौद्धांच्या ताब्यात द्यावं या मागणीसाठी संपूर्ण देशातच नव्हे तर विश्वामध्ये हे आंदोलन सुरू आहे आणि बौद्धांच्या ताब्यात हे महाबोधी महाविहार असायलाच हवं. आम्ही या वाडी परिसरामध्ये जी आंबेडकर जयंतीनिमित्त जी रॅली निघत आहे, आम्ही ते थेट दृश्य सुद्धा आमच्या या WH news आणि IBM TV9च्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवू. बघत राहा WH news, IBM TV9. धन्यवाद, नमस्कार, जय भीम.